नमस्कार सर्वांना, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे एका नवीन व्लॉगमध्ये. तर एक छोटासा व्लॉग बनवतो आहे, तर व्हिडिओ संपूर्ण बघा. ही आपली मक्का, ही दुसरी मक्का, हिवाळी मक्काच ही पण. पहिल्या ज्या व्हिडिओमध्ये जी मक्का होती ती पण हिवाळीच होती, पण ती अद्रकीत लावलेली होती. नवरात्राच्या गणपतीच्या पिरियडमध्ये लावलेली होती, ती आलेली होती. नंतर ही दसराच्या वेळेस, दसऱ्याच्या वेळेस लावलेली होती मक्का. आता आलेली ती समजा, अजून हुरडा पण नाही झाला, अजून हुरडा होईल, अजून एक महिना 15 दिवसात हुरडा होईल हिचा पण. कशी मस्त हिरवीगार लसलस मक्का आहे बघा, हिवाळी मक्का. मग आता पाण्याची कमतरता भासते, पट्टापद्धत ठिबक टाकल्यामुळं काही एवढी पाणी लागत नाही जास्त मक्काला. ठिबकनं डायरेक्ट मुळाजवळच पाणी जातं, विषयच नाही. त्यामुळं एक तास जरी मोटर चालली तर पूर्ण शेत भिजून निघतं. बघा कशी हिरवीगार मक्का आहे. अजून एवढी काही झालेली नाही, पकलेलीच नाही ती, पांढरे दाणे. चला तुम्हाला दाखवतो मी. बघा, अजून दाणे नाही पकलेले अजून, हे पांढरे दाणे तिचे अजून, पांढरे दाणे म्हणजे दुधात ते मक्का दुधात. तर बघा, या ठिबकवर मोटर चालली, पाणी पण निघतंय आता. बघा असं असतं पट्टा पद्धत. बघा दोन दोन तास शेजारी शेजारी राहतात, त्यामुळं काय होतं, दोन्ही तासाला पण एक ठिबकच्या नळीनं दोन्ही पण तासाला पाणी भेटतं, म्हणजे जास्त पाणी लागायचं काम नाही. किती थंडगार वातावरण, मस्त इथे असं झोपून राहावं वाटतंय. खूप छान निसर्गरम्य वातावरण राहतं शेतात. तर तुमच्याकडं पण प्रत्येक हिवाळी मक्का राहतेच. हिवाळी मक्का ज्याच्याकडं पाणी तो लावतोच. आपल्याला पाणी होतं, यावर्षी पाणी शिल्लक होतं, त्यामुळं मक्का लावलेली आहे. खूप छान मक्का बघा, कणस केवढे झालेली पांढरे. अजून महिनाभर हुरडा होत नाही तरी एक 15 दिवस किंवा महिनाभर कंटिन्यू तिला पाणी द्यावं लागणार आहे. पाणी पण आता विहिरीचं निघलेलं नाही, 1 एकर मक्का आहे. बघा पाणी पण निघलेलं आहे. पाणी दिसतंय का? पाणी पण थोडे गाळ उघडं पडलं आता, कारण पाणी आता उन्हाळा लागला असतं जेमतेम. हे पपई झाड विहिरीवर अर्धे तर लोकच खातात, त्यामुळं आम्हाला काही आमच्या काही वाटेवर येत नाही. आणि आता अजून गहू पण येतील आता जमतेम एका महिन्याभरात गहू पण सोंगणे येतील. म्हणजे आता कामाचं एक महिना 2 महिने कामाचा सीझन परत चालू होईल. परत मग 2 महिने काम राहणार नाही, थोडं रिलॅक्स. आता थोडं रिलॅक्स आहे, त्यामुळे थोडं आता आराम करतोय, नाहीतर मग कंटिन्यू काम राहतं. शेतकऱ्याला तर आराम नसतोच, पण मग आराम घ्यावा लागतो ॲडजस्ट करून. तर बघा, तर इथून पूर्ण मक्का आहे आपली पूर्ण. आता मोटर चालली, पाणी पण थोडा वेळ अजून 15-20 मिनटं मोटर चालू. बघा, अर्धा एका तासात पूर्ण 1 एकर शेत भिजलं. तर मोकळं भरायला 2-3 फूट पाण्यात काहीच नाही होत. त्यामुळं ठिबकचा हा फायदा आहे, पट्टा पद्धत ठिबक. का पूर्ण झालेले मध्ये अडचणी खूप. आणि आमच्याकडे ते रान घोडे, काय म्हणते त्याला, जंगली घोडे, ते पण खूप नुकसान करतायत. काल एका शॉर्ट व्हिडिओमध्ये दाखवलं होतं बघा तुम्हाला, तर सर्वांनी तो व्हिडिओ बघा. कसे ते मोठं घोड्यापेक्षा उंच आणि तब्येतीला मस्त मजबूत आहे जंगली घोडा. त्याला काय मनाला वाटेल ते खातं, नुकसान करते बस. कसे मस्त कणसं आहे, या हुरडा खायला सर्वांनी अजून महिनाभरानं. तर व्हिडिओ कसा वाटला ब्लॉग, तर सर्वांनी कमेंट करून सांगा. नवीन असेल तर जॉईन करा, सबस्क्राईब करा आणि इतरांना शेअर पण करू शकता. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटतील. तर तोपर्यंत सर्वांना बाय बाय. भेटू परत नवीन एका व्हिडिओमध्ये, नवीन व्लॉगमध्ये. तर टेक केअर, काळजी घ्या, स्वस्थ राहा, मस्त राहा. धन्यवाद.